त्यांची रॅली झाली आणि त्या रॅलीत एक माणूस गेलं त्यांचाच गमजा घातलाय त्यांचीच टोपी घातली आहे त्यांच्याच प्रचारासाठी गेलं तिथे एका पत्रकार की काय कस काय वातावरण ते काय म्हणताय ऐका जरा शांततेस शरद पवार खासदार कोण तुम्हाला थांबा थांबा दादा दमकाड रे उस्मानाबादला आहे धाराशिवला आहे मी आता सध्या राष्ट्रवादी पक्ष कोणाचा हा शरद पवारचा कोणाचा आहे खन्नानी पक्ष शरद पवारचा गाव कोणतं म्हणले टाकळी टाकळी करंगर टाकळी त्यावेळेस खासदार कोण हवे वाटतं तुम्हाला ह्याच खास दोन शहर म्हणायचं ओमराजे होणार कोण होणार ओमराजे किती मतं किती कमीत कमी दोनच्या पुढून येईल साहेब होत आता तुम्ही आलं कोणाच्या प्रचाराला राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाची राष्ट्रवादी तुम्ही तुम्ही पण या साहेब तुम्हाला माहित आहे का शरद पवारची राष्ट्रवादी आहे का ही खंडारी राष्ट्रवादी आहे शरद पवारची आणि अजितदादाची राष्ट्रवादी आहे का ही डुप्लिकेट राष्ट्रवादी आहे हा चोवी चोरलेली आहे राष्ट्रवादी मग म्हणजे भांडवी आला ना चोरून दिली साहेब बांधी तोरण झाले का शिवसेना बाळासाहेब हिंदू साम हिंदू सम्राट राजे बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धवजी ठाकरे साहेब मागचे आहे का मग शिंदे सरकार म्हणते की आमची हे नाही शिंदे सरकार काय बी म्हणेल ठाकरेचे शिवसेना आहे मग ठाकरे साहेबाचे आणि शरद पवारची राष्ट्रवादी आहे मग बर यावेळेस मग महाविकास आघाडी आमच्याकडे इथं ओमराजे चालला पाहिजे ढँग डिंग नाही ओमराजे चालणार नाही मत नाही वाघ आली आवता साधा फोन जर करा मोटरसायकल जर झाली तर आमचा फोन उचलतोय ती मामराजे चालणार थांबा बघा पन्नास हजार पाचशे रुपये हजार माणस ती आहे ती तुम्ही ऐका ऐका जरा शांत बसा त्यांना मा मला एकट्याला पुढे उद्या फक्त मला साहेब एवढं सांगायचंय मला एवढं सांगायचंय की रोज हलगी वाचून पाचशे रुपये कमावणारा माणूस पण साहेब त्यानं सुद्धा सांगितलं की खरी राष्ट्रवादी कोणाचे आणि डुप्लिकेट राष्ट्रवादी कोणाचे आणि तेने ही मुलाखत पत्रकाराला दिल्यावर त्याच्या घरी मी टोलडाड गेली त्यांना म्हणले तुम्ही काय पाहिजे तेवढे पैसे घ्या पण ही मुलाखत आम्हाला पैसे देऊन घेतली असं सांगा ते बहादर हालगीवाला काय म्हणला सोबत ओ तुझ्या पैशाची हलगी तुझ्या रॅलीत वाजून आलो आता मत कुणाला टाकायचंय हे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं मला दिला